मित्र हो, जर तुम्हाला कपाशीमध्ये तणनाशक मारायचं असेल तर त्यासाठी तुम्ही मीरा 71 न वापरता तुम्ही ग्लायसेल हे तणनाशक तुम्ही वापरू शकता. मित्र हो, मीरा 71 किंवा मीरा 77 किंवा राऊंडअप हे औषध मित्र हो खूप भारी आहे आणि त्याचा डोस जास्त सुरुवातीत जमत नाही. तर कपाशी तुमची आता सुरुवातीत खूप लहान आहे. जर तुमची कपाशी 15 ते 30 दिवसापर्यंतची असेल तर तुम्ही ग्लायसेल हे तणनाशक वापरू शकता. अशा अवस्थेत अशा प्रकारचं तणनाशक मारणं थोडं कठीण असते, त्यासाठी तुम्ही व्यवस्थित मारलं पाहिजे. पंपाच्या नोझलला टोकर लावून तुम्ही तणनाशक फवारणी केली पाहिजे. फवारणी करीत असताना काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही व्यवस्थित कपाशीला सोडून त्याच्या अवतीभोवती व्यवस्थितपणे फवारणी करणे महत्त्वाचं असते. मित्र हो, जर तुम्हाला या तणनाशकचा वापर करायचा असेल तर त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे ते पाहू. तर अशा अवस्थेमध्ये कपाशी 15 ते 30 दिवसापर्यंतची असेल तर त्यासाठी त्याचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला 50 ते 60 हे जास्त होते, परंतु तुम्ही जर व्यवस्थित जर मारलं कपाशीला अवतीभोवती, कपाशीच्या अवतीभोवती जर तुम्ही हे तणनाशक मारलं व्यवस्थित, चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. घाई गडबडीमध्ये तुम्हाला या प्रकारचं तणनाशक फवारणी करायची नाही आहे, तर आरामात व्यवस्थितपणे तुम्हाला या तणनाशकचा वापर करायचा आहे. अशा प्रकारची काळजी घेणे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही 50 ते 60 ml एवढा वापर तुम्ही प्रतिपंपाला करू शकता. मित्र हो, कपाशीसाठी इतर तणनाशकसुद्धा अवेलेबल आहे, जे कपाशीच्या वर फवारणी केली तरी चालते आणि कपाशीला काही होत नाही. त्या प्रकारचं एक तणनाशक म्हणजे हिटविट मॅक्स. तुम्ही या स्वरूपाचा तणनाशकचा वापर करू शकता, परंतु त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% पाहायला मिळत नाही. तर काही तण मेलेलं दिसते, परंतु 100% तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहायला मिळत नाही. अशा प्रकारचं तणनाशक प्लेन कपाशीमध्ये मारण्यासाठी असते. तर तुमच्या कपाशीमध्ये तुरी असेल अशा प्रकारचं तणनाशक चालत नाही, तर त्यासाठी तुम्हाला ग्लायसेल, मीरा 71 अशा प्रकारचे तणनाशक वापरणं महत्त्वाचं असते. जर तुम्हाला वाटत असेल सुरुवातीत निंदन महत्त्वाचं असेल तर तुम्ही निंदू शकता, त्याबद्दल वाद नाही. परंतु कधी कधी मित्र हो, पाऊस अतिवृष्टी होते, तर अशा अवस्थेत तुम्हाला वेळ न वाया घालता तुम्हाला लगेच निर्णय घेणे महत्त्वाचं असते. त्यासाठी तुम्ही हा दुसरा ऑप्शन तुम्ही वापरू शकता, म्हणजे तणनाशकची फवारणी करणं. मित्र हो, निंदन करणे किंवा मग तणनाशकची फवारणी करणे यामध्ये या दोघांमध्ये खूप मोठं अंतर आहे. तर ते खर्चाचं अंतर आहे मित्र हो. निंदन जर करायला गेलं तर तुम्हाला जास्त खर्च करावा लागेल आणि तेच तणनाशकची फवारणी कराल तर तुम्हाला खर्च कमी येईल. हा एक फरक असतो मित्र हो. आभाळ, पाणी, वातावरण पाहून तुम्ही या दोघांपैकी एक निर्णय तुम्ही घेऊ शकता. मित्र हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.